ये ना व इंदिरा, ये ना. काय भाव खातो बापा, ये ना. कर ना मजा जराशी आली तर. करा बापा, तुम्ही करा मजा, करा करा तुम्ही करा, मी तुम्हाला पाहू पाहू खुश होतो. ये व इंदिरा ये, मस्त मजा येऊन राहिली व, ये आता नको करू विचार, ये पटकन सीधी. नाही हो शांता, मी नाही येत, करा तुम्ही मजा. माय ना तुम्ही नको थांबा, करा तुम्ही करा मजा, मी बसतो आता इथं. बस बापा. तोही काय तिथंच उभी झाली हो शांताबाई, त्या ठेम ठेम पाण्याखाली. ये ना इथं घसराले घसरकुंडी. नाही हो बापा, मला भेव लागते बापा ते घसरा फसराचं, पहिलेच तर मी पडून जातो बुदुक्कून. मले नाही बापा, तू घसर बापा, तू हाय वायली चिली पेन्सिल, मी हाय फुल गोबीचं फुल, मी तर बुदुक्कन पडून जातो बापा आणि सांडून जातो. मी नाही, मले इथंच एन्जॉय करू दे. मै नातीन बी मा संग, मग ते बी मा संग येईन, तेही पडन ना मी पडन, दोघे आज्या नात्या पडून जाऊन बुदुक्कून. आहो ये, काही नाही होत, दे तिले दे, नाही तर मापाशी आराध्याला दे, तिले मस्त मजा येईन, तिले घसरतो तिले घेऊन आण दे. नाही हो बापा राहू दे, भीन ते तिची माय नाही संग, राहू दे, तू घसर ना. काय हो बापा, नातीनले बी नाही देत ना तू बी नाही येत. हट बापा, भेकाड कोंडी, भेकाडच आहे ना काची शांताबाई. हाय मी भेकाड, तू घसर. पाय ना आता कशी घसरतो मी, पाय आराध्या. आ बाबू, आ बाई, पाय ना इकडे, पाय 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 आजी कशी घसरते आता. 1 2 3. अरे <laughs> गंगा काय होय घे ना, आता कशी झाली? सांगू काय हो तुला, आजी पडली आजी पडली. अय उचल ना व शांताबाई, उचल ना. काय हसतो बापा तू बी, दाता दाखवतो बत्तीशी, उचल ना मले. हा बापा घे ना वॉटर पार्कातली मजा गंगा, आ मजा येते ना मजा. आ अहो लागलं व मला, हात धर व माय, हात धरून वर तर कर मले, कमरेला चकली का काय तर. हा ये इकडे हात दे, जमलं बस सीधी. <laughs> हे दिसलंच नाही हो मला शांताबाई, असं हे पाय ना, इथं अंतर आहे, इथं खाली घसरलं का पाय पुरून द्या लागते. मी अशीच फसरली झोपल्यावानी, त्याच्यानं खालीच गेली डायरेक्ट. अशानं तर कंबर मोडून व. हा पाव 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 कर बापा, पाव पाव खेळ, नाही तर बस. हो बापा, आता मी ह्या वरतून घसरत घुसरत नाही बापा, त्यावानीच उभी उभी राहतो पाण्यामध्ये, बस डुबकी घेतो बस. हे पा अशी पाहिजो अजून निघ बाहेर, अजून नाकात तोंडात पाणी धसन तर अजून करशील आपण.
गुड्डी इकडे हो बाई, तिथं एकटी नाही उभी राहू. ये मा, ये आजी जवळ ये.
अहो काही नाही होत हो बिमला ताई, खेळू द्या खेळू द्या लेकरायले, काही भेव नाही इथं.
नाही हो कमला, एकटीच उभी आहे तिथं, सारे मोठे मोठे लेकर घसरून राहिले, ते एकटीच उभी आहे तिथं. पाणी खोल आहे का काय आहे तर पडन गिडन तर.
इथं त्याच्या अंडरमध्ये हवा आपण, इथं पडते काय बिमला ताई, हे काय खोल पाणी आहे काय? काही नाही होत, तुम्ही भिवूच नका बिलकुल, लेकरायले बिंदास खेळू द्या. ते काय इकडून तिकडून तू उभे आहे सगळे, त्याच्या अंडरमध्ये आहो ना आपण, एकटा आहो का इथं? चला या घसरा, मजा करा तुम्ही बी. ए
पाहिजो बापा. <laughs> काय विमलाताई भल्ले भेता बा तुम्ही, एक तुम्ही आणि एक तिकडे ते शांताबाई. अहो माय भेव लागते, पाण्याचं भेव लागते बापा. तुम्हाला काय आहे? आम्हाला काय आहे म्हणजे आम्हाला नाही काय, मला पोरग पोरगी आहे, नातीन बी आहे. <laughs> हो बापा ते तसा राहिलेच राहते हो माय. चला अ माय विमलाताई पाहून घ्या हो. विमलाताई तिकडे पा, तिकडे पा, तिकडे पा विमलाताई. काय होय हो, काय दिसलं ना विमलाताई? ते पान तिकडे पान, पार्वतीनं तिच्या घरचं पा <laughs> पा कसे एकामेकावर पाणी टाकून राहिले. चल बापा तिकडे चाल, करू दे त्याले मजा. हो चला करू द्या मजा त्याले.
होगा तुमसे प्यारा कौन हे कांचे हे कांची, टुडुंग टुडुंग टुंग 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 टुडुंग टुडुंग टुंग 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 टुंग. होगा तुमसे प्यारा कौन हे कांची हे कांची, टुडुंग टुडुंग टुंग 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 टुडुंग टुडुंग टुंग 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 टुंग.
काय करून राहिले हो तुम्ही मला धरून? <laughs> येत बापा मला तर लाज येऊन राहिले बापा. इथं लोक आहे एवढे आणि तुम्हाला लाज नाही वाटत का हो? गाणं म्हणून राहिले ना, माझ्या अंगावर पाणी टाकून राहिले. जा तिकडे काही तर काही. इथं लेकराला खेळायला आणलो का आपण खेळायला आलो काही बी?
अरे यार बिंदास रहना सीख यार, कब बिंदास रहेगी यार तू? मेरी पार्वती पार्वती हे पार्वती हे पार्वती, टुंग टुडुंग टुंग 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 टुडुंग टुंग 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 टुंग.
अहो सारे लोक आपल्यालाच पाहून राहिले ना, पाहा ना काय तुम्ही बी बापा. काय पिक्चर दाखवता काय इथं? तर सोडा हात सोडा मा फालतू. जा तिकडे तुम्ही लेकरा सांगू जा.
ए माँ चल मेरे को 500 रुपए दे, मैं जा रहा.
काय होय रे दिन एक थोबाड धरून साजरा बोल ना. हे काय होय असं असं साजरा उभा रे नालाय का माकड तोंड्या.
ए माँ मैं संजय दत्त, अपुन अपुन संजय दत्त, अपन से अच्छे से बात करने का है. चल 500 रुपए निकाल, मैं जा रहा. ला 500 रुपए, चल दे चल दे. 50 तोड़ा 50 तोड़ा ला के दूंगा तेरे को, 50 तोड़ा. ए माँ चल दे 500 रुपए.
देऊ का एक सण ना काय तर 50 तोडा ना 500 रुपये दे म्हणतं. कायले पाहिजे 500 रुपये तुले? हा आता एक चप्पल हाणतो चांगले तुला. पिक्चर पाहिनं कमी कर भोपड्या.
ए माँ काय को किट किट कर रेली, दे ना 500 रुपए. अपन तेरा बेटा नहीं क्या? चल दे 500 रुपए दे. काय को किट किट कर रेली है, दे 500 रुपए दे, 500 रुपए दे, 500 रुपए दे. ए माँ दे 500 रुपए.
बरं रे कायचे 500 रुपये 500 रुपये करून राहिला, ऐकूनच नाही राहिला तवाचा.
आई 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 अरे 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 पाय मजाक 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 करून राहिलो मजाक. राग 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 नको येऊ देऊ. आई आई पाय 500 रुपये दे ना, 500 रुपये, 500 रुपये दे ना, 500 रुपये दे.
कायले कायले पाहिजे 500 रुपये? काही भेटणार नाही, हाय नाही मापाशी.
आई दे ना 500 रुपये, मी एकटाच आहो गावामध्ये, सगळे पोट्टे गेले त्या वॉटर पार्कामध्ये, सगळे पोट्टे गेले. आणि आई तुला काय सांगू, ते बी गेली, शांता काकू बी गेली, गंगा काकू बी गेली, सगळेच गेले आणि ते पोट्टे बी गेले सगळे. मी बी जातो. दे आई मला 500 रुपये दे, मी जातो, मी आता जातो. मला खेळालेच कोणी नाही, एकटाच आहो मी गावात.
असं काय मग ते गेले तर ते पैशावाले लोक, हा त्याले जाऊ दे ना, गेले तर त्याच्या मागं का तू जातं का मग? हं? ते शेण खावाले गेले असते तर तू गेला असता का शेण खावाले? बोकड्या गेले तर जाऊ दे त्याले.
हा, लोक जसे नाचले तसं आपण नाचाव काय?
आई दे ना, आई दे ना, आई आई दे 500 रुपये दे ना आई, मी तुला देऊन देईन ना वापस करन, मी तुझे 500 रुपये वापस करन, दे ना आई, दे ना 500 रुपये दे ना.
या पाय, तू नांदा लावू नको, जीत करू नको. मापाशी आहेच नाही पैसे, कुठून देईन मी? राहिले असते तर दिली असती.
आई म्या पाहिले काल काल ते पोहे आहे ना पोहे, त्याच्यामध्ये हाय पैसे, 1000 रुपये आहेत, दे मले, नाही तर मी बाबालेच सांगतो, नाही देशील तर.
<laughs> ये त्या बापाले सांगूनच ठेवले आहे त्याच्यामध्ये पैसे, जा सांगून दे त्या बापाले. हा, हे जुने पैसे मला नको सांगू, ह्याच्यात लपून ठेवले ना मी बाबाले सांगन. <laughs> मापाशी नाही चालन ते, नाही तिकडे नाही देत, मापाशी आहेच नाही पैसे.
आई दे ना, दे ना, दे ना 500 रुपये दे आई, दे दे 500 रुपये दे, मी वापस देईन ना तुझे पैसे, दे ना आई, मी तुला भांडे बी घासू लागन, तुझे कपडे बी धुवू लागन, झाडझूड बी करन, आई दे मला आता 500 रुपये.
चाल देतो, जास्त खर्च नको करतो. हं?
हो दे. येतो बे पोट्टे हो, मी बी एकटेच चालले गेले मा बिन मला दिलं टाकून.
घसर ना पिंकी, कायची वाट पाहतो, भेव लागते काय? घसरतो ना, मला नाही लागत भेव घे. पिंकी पाहिजो, इथं गड्डा आहे, इथं पाय टेकू जो, नाही तर तुझ्या पाठीलाच लागून. ए, पाय रे कृष्णा, कशी मस्त झरकन मी घसरली. तू घसरता का?
अबे पोट्टे हो, आलो बे मी.
अबे पदा दादा, पदा दादा कुठे आहे तुम्ही? पदा दादा, अबे यार दिसत बी नाही बे.
King is back.
अबे यार कुठे आहे बे पदा दादा, कुठे आहे तू?
ए हो.
अबे यार दादा, तू कुठून आला?
अबे मी कुठून आलो आता का सांगू तुले, मा घरून आलो.
पदा दादा, तू कसा आला? तुला कसं माहित आम्ही इथं आलो म्हणून?
अबे मले बरोबर माहित होते, मला सांगलंही नाही बे. हा मला सांगलं नाही, येऊन गेले तुम्ही. हा का पद्या दादाले बी सांगाव का काही काही नाही वाटलं काय?
पदा दादा, आम्ही कधी घाई घाईनं आलो तर सांगायची आठवणच नाही राहिली तुम्हाला.
ओ बाई पिंकी हुशारी मारतो. तो यायला तिथून खाली उतर.
दादा.
उतर उतर खाली उतर बाई, उतर खाली.
जमलं काय डेकोरेशन अर्जुनजी?
जमलं जमलं, एकदम झक्कास मस्त जमलं.
सासूबाई जमलं काय?
काय बापा जमलं काय म्हणू आता, जमलं. हा, आता काय फोटो काढतं का मग?
हो, फोटोवाला आला की फोटो काढून घेऊ आणि स्मरणात राहतील, मग लक्षात राहतील की आंब्याच्या सीझनमध्ये आपली त्रिशा 4 महिन्याची झाली होती पूर्ण कंप्लीट.
हो बापा, आताचे चोचले आठवणीत राहिलं पाहिजे नोसन तसन. पहिले तर लेकरू होय ना, एक वर्षाचं कधी होऊन जाय माहीत बी नाही पडे. आता तर एक महिना सेलिब्रेशन, 2 महिन्याचं आता माय झालं तर 3 महिन्याचं झालं ना 4 महिन्याचं झालं, असंच मुदत राहता.
आठवणीत राहते आई, तसं करायचे लागते, फोटो काढायच लागते, हर महिन्याले फोटो काढायला लागते, मग आठवणीत राहते का आपलं लेकरू कोणत्या महिन्याले कसं दिसत होतं, असं त्याच्या यानं काढायला लागते.
हो बापा हो, काढा ना. काय मग घरी मोबाईलात काढा ना फोटो, मोबाईलात काढता का माणूस सांगितला फोटोवाला?
अर्जुनजी सांगितलं काय?
किती वाजता येतो म्हणे?
सांगलो मी त्याले, सांगलो येतो म्हणे तो. त्याले टाइम त्याले 7 वाजेतोरी येतो म्हणे.
बापा रे, रातच्या रातच्यानं कोणता फोटो काढते मग तो? काय सादरे निघन का ते रातच्यानं फोटो? मग आतापासून झोपून ठेवली का इले तिथं आंब्यापाशी?
हा, चाल करतो फोन त्याले, अर्जंटच बोलावून घेतो आता, फोनच करतो त्याले.
हो ना, करा ना.
गाडी मजा आली हो बाबा, हा, गाडी मजा आली. अरे बापरे, हसणं नाही होऊन राहिलं मागून. गाडी मजा आली.
आज तर लढतं बापा. हा, कायची मजा आली तुले तर? तू तर पाण्यातही नाही आली, तिथंच उभी राहिली बापा. आणि मजा आली म्हणते, ही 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 करून राहिली ना.
अहो माय, तुम्हाला पाहू पाहू मजा आली मले. हा, काय एकामेकीच्या थट्टा उडवत होत्या तुम्ही. आणि हो <laughs> पार्वती, काय भाऊ काय करत होता? हा, एका ठिकाणी हात धरू धरू काय करत होती बाबा लोकांच्या समोर? हा? <laughs> घरी टाइम नाही भेटत काय? हा? हा हो पार्वती, लय मस्ती केली तुम्ही नवरा बायको ना. हा, लाव नाव लेकराचं आणि मस्ती करते नवरा बायको. हा, घाडे साहेब तुम्ही दोघं तर. लेकरानं जीत केली आणि मस्ती तुम्ही केली. हं? आता काय म्हणता बापा मला? आता तिथं पाणीच फेकत होते बापा मा अंगावर. नाही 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 करत तरी पाणीच फेके, मी तरी मना करू. आणि हे आपली शांता कशी पडून गेली हो भुदुक. नाही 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 नाही, शांता नाही होय वाटते. हे होय गंगा, गंगा होय पडली नाही हो. आता चांगली लागली का खालतून? हा?
<laughs> हो बापा, पडून गेली हो मामी. लागलं नाही तिथं का नाही उभं व्हावं लागत होतं, तर मी सीधीच झोपून गेली तिथं. चला, पण मजा मस्त आली. हा, फ्री माइंड झालं, एकदम चांगलं झालं. घरी राहू राहू बोर लागत होतं, असं वाटते का जगण्याचा आनंद भेटला, मजा आली हं, मस्त वाटलं. पण आता अजून आता पिंकीचा वाढदिवस राहिला नाही हो पार्वती, तर वाढदिवस करतो का आता तिचा?
आता काय वाढदिवस करावं शांताबाई, आणलं तर नाही अजून. आता केक नाही ना काही नाही, तिच्यासाठी कपडे नाही. पिंकीचे बाबा आले ना झोपले, थकलो म्हणते.
अमाय, तो केक तर आणायला पाहिजे होता व. केक कापून घेतला असता बरं वाटलं असतं तिले बी आपल्याला बी थोडंसं अजून. हे पाय पार्वती, म्या म्हटलं होतं ना, म्या काल रात्रीच म्हटलं होतं का मी वाढदिवस मी करण पिंकीचा म्हणून, तर मी आता घरी जातो आणि गोल्याले फोन करतो आणि गोल्याले येता येता आणायला सांगतो केक आणि एक फराक. बस एक केक ना फराक झालं, दुसरं काय पाहिजे? हो तर फुगे सांगून दे ना मग.
अव अशी कर ना मग शांताबाई. हे पाय मग माईचा इजा बी संगच आहे आणि हिचा गंगाचा रमेश बी आहे, तर तिघा मिळून सांग ना मग. एकालेच कायले तू एकटी कायले खर्च करतं, आम्ही टाकतो थोडं थोडं. तिघा मिळून एक जण झग्गा आणा म्हणा, एक जण केक आणा म्हणा आणि एक जण फुग्गे आणा म्हणा, असे सांगतो.
हो शांताबाई, असं सांगतो, तिघाले तीन सांगून दे. हो असं म्हणू काय मग? ठीक आहे मग, असं म्हणतो, असं सांगतो.
हॅलो.
हॅलो गोल्या, मी बोलून राहिली, तू आई.
बोल ना आई, मला माहीत आहे, नंबर सेव्ह आहे मायामध्ये, मला माहीत आहे तुझ्या फोन वय तर. बोल, काय म्हणतो?
काहून रे, काय झालं एवढ्या तानानं कायले बोलून राहिला तू?
आई बोल ना, बोल.
हा अरे गोल्या, मी काय म्हणतो, एक केक घेऊन ये जो, किती अर्धा किलोचा केक घेऊन ये जो. आणि तू केक आण आणि कोणाले विजयले रमेशले कोणाले तरी एकाले फराक आणाले सांग आणि एक जण फुगे रेबिना हे आणा, नाही तर पैसे जमा करा आणि हे एवढं सामान घेऊन या. एक केक, एक फराक, 8-9 वर्षाच्या पोरीचा फराक आणा आणि फुगे फागे, हां म्हणजे वाढदिवसाचं सामान घेऊन ये बरं आता येता येता.
आई कोणाचा वाढदिवस आहे? आराध्याचा वाढदिवस आताच थोडी आहे, 25 तारखेला आहे. आणि आराध्या काय 8-9 वर्षाची झाली काय? 8-9 वर्षाच्या पोरीचा फराक बोलावून राहिली.
अरे पिंकीचा वाढदिवस आहे, पिंकीसाठी म्हणून राहिली.
आई कोण पिंकी?
अरे गावातल्या लेकराईचे नाव नाही माहित काय रे? ते पार्वतीची पोरगी पिंकी, तुला दादा दादा करून राखी बांधते ना, भुलून गेला काय बहिणीले?
आ ते पिंकी, हो अच्छा, तिचा वाढदिवस आहे तर मग तिची आई आणून ना, बाबा आणून तिचे आई, मी काहून आणू? मी तिचा बापू आहे काय?
अरे तर माकड तोंड्या, गाव नात्यानं भाऊ तर होय तू तिचा, भावाच्या नात्यानं आण कुत्र्या, बाप होय सांगून राहिला तर आण या मग तिघही जण मिळून आणा, वाढदिवस करू आपण तिचा, तिच्याच घरी करू म्हणा. आण सामान आणून घे तेवढं, हा फरक गिरक चांगला आण जा, नाही तर बस चिंदी घेऊन धावान.
बरं बा आई, जास्त नको बोलू, आणतो आणतो, चांगलंच आणतो, चांगलंच आणतो.
हो चल ठेव, ठेवतो.
हो ठेव ठेव.
जास्तीच बोलते लेकाचं बाप, होन काय होन काय काय. आई पिंकीचा वाढदिवस आहे तर मग तिचे बाबा नाही आणत काय केक गिक? नाही गौरी, असं आहे की एकटाच कमावणारा, हा घरामध्ये दोन जीव खाणारे, एकटा कमावणारा, तर थोडेसे पैसे कमी पडले असन, वाढदिवस नाही करत म्हणे. मी म्हटले मी करतो म्हटलं, आपल्या खिशातून थोडी जाणार आहे, तिघ जण आणतो म्हणतेत ना आता. तो रमेश आहे गंगाचा आणि विजय भाऊ आहेत, हो आणते करून टाकू कायले काले गावातलं. हा 200 300 आणि 500 रुपयानं गरीब होऊन राहिलो का आपण? हो नाही ठीक आहे ना, जमते ना.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Pinky. Happy birthday to you.